मी ॲडव्होकेट किशोर पाटील, जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मृत्यूपत्र संदर्भात माननीय सुप्रीम कोर्ट यांनी डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये महत्त्वपूर्ण जजमेंट दिलं. त्या जजमेंटमध्ये ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी सांगण्यात आल्या की मृत्यूपत्राच्या आधारे वारस हक्काची नोंद ही करता येते, या संदर्भात कायदेशीर तरतुदी कुठल्या, प्रकरणाची परिस्थिती काय होती आणि कायदा याबाबत काय म्हणतो, या संदर्भात सविस्तर असं मार्गदर्शन आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल किंवा तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत कायदा, शासन निर्णय आणि जो सर्वसामान्य लोकांना उपयोगी पडेल असा महत्त्वाचे निर्णय, जजमेंट किंवा जी आर, शासन परिपत्रक याची माहिती व्हिडिओच्या स्वरूपातून घेत असतो. याच स्वरूपामध्ये मृत्यूपत्र संदर्भात एक व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे. त्या व्हिडिओला तुम्ही लोकांनी फार मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला, परंतु त्या व्हिडिओचं टायटल असं होतं की प्रतिबंधित सत्ता प्रकाराचं मृत्यूपत्र करता येणार नाही. आणि आता डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये माननीय सुप्रीम कोर्ट यांनी असं सांगितलं की मृत्यूपत्राची नोंद तुम्हाला वारस नोंद म्हणून करता येऊ शकते. त्यासाठी कोणती कायदेशीर प्रक्रिया करावी लागेल, कोणती परिस्थिती असेल तर त्याच वेळेस त्याची नोंद होऊ शकते, या संदर्भात माहिती आपण घेत आहोत. मित्रांनो, आपल्याला माहित असेल की मृत्यूपत्र हा एक असा दस्ता आहे की तो हस्तांतरणाच्या कामी उपयोगी येतो. मृत्यूपत्र म्हणजे काय की मृत्यूपत्राच्या बाबतीमध्ये एक व्यक्ती जिवंत असतो आणि एक व्यक्ती हा मयत असतो. म्हणजे मृत्यूपत्र करणारा जेव्हा मयत होतो त्याच वेळेस मृत्यूपत्र हे कायदेशीररित्या काम करतं. जोपर्यंत मृत्यूपत्र करणारा हा मयत होत नाही तोपर्यंत त्या दस्ताला कायद्याने कोणतीही किंमतही प्राप्त होत नाही. म्हणून मालमत्ता हस्तांतरण कायदा अठराशे ब्याऐंशी याच्यामध्ये मृत्यूपत्र हा देखील तुम्हाला हस्तांतरणाचा पार्ट समजण्यात आलेला आहे आणि त्यानुसार देखील कुठलीही संपत्तीचं हस्तांतरण हे तुम्हाला करता येऊ शकतं. आता महत्त्वाचा प्रश्न असा आहे की मृत्यूपत्र जर केलं आणि मृत्यूपत्रानुसार जर तुम्हाला मृत्यूपत्राची नोंद जर उतार्यावरती महसूल दप्तरी फेरफार करून घ्यायचा असेल तर त्यासाठी सुप्रीम कोर्ट यांनी अशी अट सांगितली की ते मृत्यूपत्र हे रजिस्टर असलं पाहिजे. रजिस्टर मृत्यूपत्र असेल अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला त्या रजिस्टर मृत्यूपत्राच्या आधारे वारस नोंद करता येऊ शकते किंवा त्याचा फेरफार हा नोंद होऊ शकतो. या स्वरूपाचं प्रकरण मध्य प्रदेश उच्च न्यायालयामध्ये आलं होतं. त्या प्रकरणाची परिस्थिती अशी होती की एक व्यक्ती हा त्या जमिनीच्या कब्जामध्ये होता आणि दुसरा व्यक्ती मृत्यूपत्राच्या आधारे त्या जमिनीच्या कब्जाची नोंद करून घेण्यासाठी दावा दाखल केलेला होता. परंतु परिस्थिती अशी झाली की ते केल्यानंतर त्यांनी हायकोर्टाने सांगितलं की तुम्हाला जोपर्यंत मृत्यूपत्र हे तुम्ही साबित करत नाहीत तोपर्यंत त्याची नोंद ही तुम्हाला करता येणार नाही. आणि त्याला आव्हान देण्यासाठी त्या व्यक्तीने सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली. तर सुप्रीम कोर्टामध्ये हे प्रकरण जेव्हा पोहोचलं तर त्यावेळेस Jitendra Singh versus state of M P या जजमेंटचा देखील उहापोह त्या जजमेंटमध्ये करण्यात आलेला आहे. मित्रांनो, Jitendra Singh versus state of M P या केसचा व्हिडिओ देखील आपण आपल्या युट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे. त्याच्यामध्ये मुद्दा असा होता की ज्यावेळेस वारस हक्कासंदर्भात कुटुंबामध्ये वाद असेल, म्हणजे दोन भावांच्या मध्ये जर वाद असेल, वडिलांनी जर एका भावाच्या लाभामध्ये मृत्यूपत्र करून दिलं असेल, अशी जर परिस्थिती असेल, कुटुंबातील वाद असेल, तर अशा परिस्थितीत जो व्यक्ती मृत्यूपत्र हे माझ्या लाभात करून दिलं असं म्हणत असेल तर त्याने दिवाणी न्यायालयामधून मृत्यूपत्र जेन्युइन आहे किंवा खरं आहे हे साबित करून आणल्यानंतर त्याची नोंद महसूल दप्तरी करावी, अशा स्वरूपाचं ते जजमेंट होतं. परंतु या प्रकरणामध्ये वारसांमध्ये कोणताही वाद नाही. जे काही वारस आहेत ते वारसांनी कधीही आजपर्यंत या संदर्भात तक्रार केली नाही आणि ज्या व्यक्तीच्या लाभामध्ये मृत्यूपत्र होतं तर ते व्यक्तीला देखील त्या त्या जमिनीच्या वारसदारांनी देखील हरकत केली नाही. आणि मग झालं असं की ज्याच्याकडे ताबा होता आणि ज्याच्या लाभामध्ये मृत्यूपत्र होतं तर हे दोन्ही पक्ष भांडत होते आणि या स्वरूपाची जी नोंद आहे तर ही नोंद मृत्यूपत्राची नोंद उतार्यावर करावी का नाही, कोणत्या परिस्थितीत ती नोंद करता येईल या संदर्भातलं भांडण हे सुप्रीम कोर्टामध्ये पोहोचलं. सुप्रीम कोर्ट यांनी असं सांगितलं की जेव्हा अशी परिस्थिती येईल त्यावेळेस तुम्हाला म्हणजे महसूल अधिकारी किंवा महसूल प्रशासनाला मृत्यूपत्राच्या आधारे महसूल दप्तरी नोंद घेता येऊ शकते. म्हणजे रजिस्टर जर मृत्यूपत्र असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला त्या मृत्यूपत्राची नोंद ही उतार्यावर घेणं क्रमप्राप्त आहे, बंधनकारक आहे. कारण या संदर्भात विविध उच्च न्यायालय आणि सुप्रीम कोर्ट यांनी वेळोवेळी असे निर्देश दिलेले आहेत की जर रजिस्टर्ड डॉक्युमेंट असेल तर त्याची नोंद घेणं हे संबंधित महसूल अधिकारीला बंधनकारक असतं. त्याचं कारण काय? त्याचं कारण असं की महसूलमध्ये जर त्याची नोंद झाली तर त्याचा मालकी हक्कावर कोणताही परिणाम होत नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी सांगितली की mutation entry does not create or extinguish any title, right, interest in particular person. म्हणजे एखादा फेरफार जर नोंदवला गेला असेल तर फेरफारने कोणत्याही व्यक्तीला मालकी मिळत नाही, हितसंबंध मिळत नाही किंवा अधिकार मिळत नाही. त्याच्यामुळे जर रजिस्टर मृत्यूपत्राच्या आधारे त्याची नोंद ही महसूल दप्तरी घेण्यात आली तर कायद्याचं काही बिघडत नाही. त्यापुढे जाऊन सुप्रीम कोर्ट यांनी सांगितलं की जो महसूल संहिता आहे, म्हणजे एम पीमध्ये जे काही महसूल संहिता आहे त्याच्यामध्ये देखील अशी कोणतीही बाधा नाहीये की मृत्यूपत्राची नोंद महसूल दप्तरी करता येत नाही. त्यासाठी देखील कोणतीही कायदेशीर तरतूद नसल्यामुळे ती नोंद घेणं हे संबंधित महसूल अधिकारी यांच्यावर बंधनकारक आहे. महाराष्ट्रामध्ये देखील तशीच परिस्थिती आहे. महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू कोड म्हणजे महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्ट यामध्ये देखील जे काही दस्त हे रजिस्टर केले असतील तर त्याची नोंद घेणं हे महाराष्ट्रातील महसूल अधिकारी प्रशासनाला बंधनकारक असतं. या कोडमध्ये देखील कोणतीही अडचण किंवा बाधा ही दिलेली नाहीये की रजिस्टर्ड डॉक्युमेंट असेल किंवा मृत्यूपत्राची नोंद तुम्हाला महसूल दप्तरी घेता येणार नाही. परंतु एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे ती अशी की सुप्रीम कोर्ट यांनी या जजमेंटचा आधार देत असं सांगितलं की जी काही नोंद महसूल दप्तरी झाली असेल तर ती नोंद दिवाणी न्यायालयाच्या आदेशावर अवलंबून असेल. म्हणजे काय की दोन पक्ष ज्यावेळेस दिवाणी न्यायालयामध्ये भांडत असतील आणि अशा परिस्थितीमध्ये अंतिम निर्णय जो काही येईल त्याच्या आधारे ती नोंद करण्यात येईल. म्हणजे महसूल दप्तरी नोंद केलेली ही कायदेशीर राहील किंवा टिकेल असा त्याचा अर्थ होत नाही. तर हा अशा स्वरूपाचा महत्त्वपूर्ण जजमेंट माननीय सुप्रीम कोर्ट यांनी डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये दिलेला आहे. त्या जजमेंटचं जे टायटल आहे ते आपण आपल्या व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, त्याची तुम्ही माहिती घेऊ शकतात, वाचू शकतात किंवा तुम्ही तुमचे जर काही वाद असतील तर ते वकिलांना तुमच्या वकिलांना तुम्ही ते दाखवून त्यांच्याकडनं त्याची मदत घेऊन तुमच्या केसमध्ये तुम्हाला त्याची मदत ही मिळू शकते. तर मित्रांनो, अशा स्वरूपामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण मृत्यूपत्रानुसार देखील मालकी हक्क हे तुम्हाला मिळू शकतात किंवा त्याची नोंद ही महसूल दप्तरी घेता येऊ शकते या संदर्भातली माहिती आजच्या व्हिडिओतून आपण घेण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात. धन्यवाद.